कुरवंड्या येती चंद्रभागे.
हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर ताईंनो, आज आहे गौराईचा दुसरा दिवस, म्हणजे गौराई पूजन जे असतं ते आज आपण आरास करतो. म्हणजे सगळीकडेच आज गौराईला काल कसा भाजी भाकरीचा नैवेद्य झाला, तर काल काय मग दुसरं पुढं आरास वगैरे मांडली जात नाही. तर गौरी पूजनाच्या दिवशी हळदी कुंकवा दिवशी ना सगळं केलं जातं. तर हळदी कुंकवाच्या दिवशी सकाळी गौराईला आमच्याकडे थालपीठाचा नैवेद्य असतो. गणपती आल्यापासून आमच्याकडे 2 वेळा थालपीठं होतात, म्हणजे गणपती यायच्या दिवशी आणि गौराईच्या हळदी कुंकवा दिवशी. तर सकाळ सकाळी सगळ्यात पहिले मी गौराईचा नैवेद्य करून घेतला. आज पुरणपोळीचा पण असतो नैवेद्य, तर सगळा स्वयंपाक करून घेतला, म्हणजे थालपीठाचा नैवेद्य वगैरे, आणि नंतर सगळं आवरलं. आणि आता गौराईचं गजरा आणलेला, तर तो गजरासुद्धा घातला. रोजच्या रोजच हार वगैरे येतो. आणि ही सकाळची आरती चालू आहे गौरी पूजना दिवशी, म्हणजे गौरीची हळदी कुंकू असतो त्या दिवशीची सकाळची आरती. आम्ही दोन्ही टाईम आरती करतो. आणि आज इकडे आता सगळ्यांचं आवरून सगळं सकाळची कामं झालीत. आजचा दिवस खरंच खूपच धावपळीचा गेला, म्हणजे ना दिवसभर काम काम तेच चाललेलं, कारण आज सगळी आरास असती, सगळं मांडायचं असतं, परत पुरणपोळीचा स्वयंपाक, सकाळी थालपीठाचा. आता सकाळ सगळं झालं ताईंनो, सकाळची कामं वगैरे झाली आणि डायरेक्ट दुपारी, म्हणजे नाही म्हटलं तर 12:30चं टायमिंग. तर ही खरी गवर, ह्याला म्हणतात गवर. ते पाच असतं ना ते कणसाचं ताट, ते असं काय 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 असतं ना, तर ह्याला खरी गवर म्हणतात. हे ठेवायचं असतं. काही जण गौराईच्या डोक्यावरती ठेवतात, आम्ही असं कळशीवर ठेवतात. तर आधी मोठी मी कळशी काढली, पण नंतर आम्ही सगळं फराळाचं वगैरे मांडल्यानंतर, रांगोळी काढल्यानंतर ही कळशी ठेवायला जागाच नव्हती. पुन्हा ते काढून बारक्या कळशी ठेवलेलं पुढं तुम्हाला दिसेल. तर हे जस्ट आत्ता रानातनं ताजं ताजं आणलेलं आहे. तर कोल्हापूर साईड किंवा कोकणात वगैरे हीच खरी गवर असते बघा. तर त्याच्यामुळे म्हणजे अशी असती. तर इकडे आमचं सुद्धा सगळ्यांचं कामं झाली, जेवून खाऊन आता आवरायला घेतलेलं आहे. चला म्हटलं आरास करूया. तर कसं आहे, आमच्याकडं काही खेळणी वगैरे नाहीच आहेत. आम्ही नेहमी फराळाचं आणि रांगोळी काढतो. तर आज खूप छान अशी पैठणी रांगोळी काढलेली. तर फराळाची पिशवी जी आणली होती ना विकतची, ती सगळे मी लपवून ठेवलेलं, कारण आता मुलं आहेत घरात म्हटल्यावर मग खातात करतात, त्यांनाच खायला असतं, पण मांडायला असे पॅकिंग वगैरे आणलेले. तर पुढं अशा म्हणजे विटा किंवा 2 डबे ठेवून ना दोनच आम्ही असं हे करून घेतो. फळं वगैरे सगळे मग ठेवली जातात तिथे. तर फळ्या मांडल्या, त्याच्यावरती ना एक पडदा होता नवीनच, तो टाकला आणि त्याच्यावर आता सगळं बघा हे व्यवस्थित एक एक काढून मी आणि जाऊ आता दोघीजण ठेवतोय व्यवस्थित, म्हणजे फराळाचं मांडतोय अशा पद्धतीने. तर दिवसभर असं मांडलेलं असतं.
सगळेजण याच पद्धतीने बहुतेक किंवा काय काय जण इतकी छान छान काय कायांची आरास असते ना, खूप छान असते, इतकं फराळाचं मांडतात, खूप जास्त काय काय करत असतात. तर इकडे आम्ही आता जी पॅकेट होते ते पॅकेट असे उभे मांडले, जे पॅकिंग डायरेक्ट आणलेले विकत ते पण मांडले आणि जे काही असे ठेवायचे होते ते ठेवले. आणि इकडे आता चर्चेचा विषय चाललाय म्हणजे रांगोळी कोणती काढायची, तर दोघींचं चाललेलं. तर ती म्हणत होती की अशी ह्याची संस्कार भारतीमधली रांगोळी काढावी जाऊ, आणि मी म्हणत होते की आपण पैठणी रांगोळी काढावी. मग ते आता मोबाईलमध्ये बघितलं आणि मग तसं ठरवलं. तर बराच वेळ चाललेलं होतं की आधी ठरवायचं असतं, ठरवल्याशिवाय गोष्ट कोणतीही होत नाही आणि जमेल की नाही. पण मी नेहमी सांगते की आम्ही जमवून आणतो, नाही आम्हाला जमू दे, आम्ही ती गोष्ट जमवून आणतो, प्रयत्न करतो नेहमी, प्रयत्न करायचे कधीच सोडत नाही. आणि आज मुलांना शाळा वगैरे होती त्याच्यामुळे काय टेन्शन नव्हतं, मुलं शाळेत गेलेली, शांतता होती. तर आता शेवटी फायनली पैठणीचा पदर जो आहे ना, ती आता साडीची म्हणजे ट्रेंडिंगच आहे ती रांगोळी, म्हटलं ती काढावी. तर वाटतं आपल्याला ताईनो की चौकोन काढायचा आहे आणि रंगवायचं, तर नाही नाही म्हटलं तर 2 सव्वा 2 तास गेले त्यात. ठरवायला आधी वेळ गेला, कलर कॉम्बिनेशन, नंतर म्हणजे ना असं अनायसे ना हा कलर आम्ही दिला. आणि बघा संक्रांतीची साडी माझी ह्याच कलरची आहे, सेम हाच कलर माझं कॉम्बिनेशन आहे, येलो आणि ब्लू. नंतर सगळं झाल्यानंतर मग मी दीपालीला म्हटलं की अरे माझी साडी ही काढली आपण संक्रांतीची, म्हणजे ते आहे. तर इथं दिसताना अगदी तुम्हाला थोडंसं ताईनं दिसत असेल, पण बराच वेळ गेला, रांगोळीसुद्धा भरपूर लागली. पण खरं सांगू, हे सुख आणि हा आनंद काहीतरी वेगळाच होता, म्हणजे इतकं खुशी झाली ना मनाला, इतकी छान रांगोळी आम्ही काढली बघा. नाही म्हटलं तर 2 सव्वा 2 तास ना असे रांगोळीला गेलेले होते. आणि फायनल तुम्ही रांगोळी ताईंनो बघा या पद्धतीने झालेली आहे. आणि गणपती पुढे सुद्धा रांगोळी काढून घेतली. तर फायनली सगळं बघा फराळाचं मांडलं, गौराई सगळं असं सगळं झालं. मी इकडचं दारच लावून ठेवलं, कारण मुलं शाळेतनं आली ती पळापळ करतात. 4 सव्वा 4 वाजले, नाही म्हटलं तर आम्ही हे सगळं आवरायला 12 वाजता घेतलेलं. सगळी आरास सगळं ताईनं मांडून झालं आणि इतकं सुंदर इतकं छान दिसत होतं ना रांगोळी, तर खरंच खूप छान दिसत होती, मस्त सगळ्यांना आवडली. आणि त्याच्यावर लिहिले गौराई आली सोनपावलानी. तिकडचं सगळं आवरलं ताईंनो. आता आले मी स्वयंपाकाला, कारण 4 वाजला. आणि कसं असतं माहिती आहे का, काही जण थालपीठाचा नैवेद्य दाखवतात आणि लगेच पुरणपोळीच्या स्वयंपाकाला घालतात, पण मला हे आता बाहेरचं आवरायचं होतं आणि जावेनं पण सकाळी मग पुरणपोळ्या केल्या, म्हणून मग मी म्हटलं चला आपण नंतर निवांत घातले किंवा संध्याकाळच्याला मग गौराईला नैवेद्य होईल, म्हणून मी 4 वाजता पुरणाचा स्वयंपाक घातला. अगदी वाटीभर डाळ घातलेली. आज काय मी तुमच्याशी संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक शेअर केलेला नाही. झटपट पुरण म्हणजे 4 वाजता 4 साडेचारला डाळ घातली आणि 5:30 पर्यंत मी सगळा स्वयंपाक आवरून घेतला. या पद्धतीने सगळं मी काय करते, जे काही असेल ना करते, चुकवत काही नाही, थोडं का होईना पण करते, मोडता कशात घालत नाही मी. कितीही काय वेळ होऊ दे, कंटाळा येऊ दे, पण त्या ज्या ज्या गोष्टी जशा आहेत ना सासरी त्या मी तशा करत राहते.
फायनली घड्याळात बघू शकताय सगळं घरातलं आवरलं, भांडे वगैरे आवरले, सगळं झालं आणि आता 7 वाजलेले आहेत आणि 6:30ला मी माझं आवरायला घेतलं. त्याच्या आधी आधी ती अनुष्काचं आवरून घेतलं, कारण आज गौराईचं हळदी कुंकू आहे. चला सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं हाय, सगळ्यांचं स्वागत आजच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग सकाळपासून झालेला आहे ताईंनो आणि सगळ्यांना गौराईचं हळदी कुंकवाचं आमंत्रण देते. तर सगळ्यांनी आमच्याकडे हळदी कुंकवाला या, तुम्हाला इथूनच हळदी कुंकवाचा मान. चला तर मी आवरलेला आहे ताईंनो, कारण आता हळदी कुंकवाला बायका येतात, आम्ही पण जातो. आता आम्ही जातोय की नाही बघूया. स्वयंपाक तर माझा झाला, फक्त पुरणपोळी लाटायची चाललेली आहे. तर कालच्या शॉर्ट्समध्ये मी तुम्हाला दाखवलंच की इकडे बघा गवर आणि रांगोळी, 1-1.5 तासाची मेहनत पण छान दिसते. तुम्हाला कशी वाटली रांगोळी ते सुद्धा सांगा. आणि हळदी कुंकवाला या, गौराईचा हळदी कुंकवाचा मान तुम्हाला. आणि चला आता पुढचं मग बघूया काय काय होतं ते तुमच्याशी मी दाखवेन. मी आवरलेलं आहे आता, खूप वेळ झाला. आधी ती अनुष्काचा आधी आवरून घेतला, आता पहिल्यांदा फोटोशूट करायचा, बाकी काही सुद्धा नाही. कारण परत एकदा व्हिडिओ होतात पण फोटो काढायचे राहिले की राहिले, म्हणून म्हटलं आवरून घ्यावं. आणि दिवाबत्ती आता करते, दिवे तर चालूच असतात, कधी काय बंद म्हणजे तसे मी हे करून देत नाही, पण आता चला म्हटलं बाकीचं आवरून घेऊया, पोरं सारखी येत आहेतच. आणि इकडे बघा हळदी कुंकवासाठी सगळ्यांनी गजरे, नवीन कपडे, मेकअप फुलमध्ये सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. आणि आता संध्याकाळच्या आरतीला सगळी येतील. तर आजची आरती पण आम्ही 7:30 वाजता घेतली, कारण कोणी येतं हळदी कुंकवाला किंवा आम्हालाही कुणाच्यात जायचं होतं, पण ह्यावेळेस आम्हाला काय जाणं झालं नाही, आम्ही कुणाच्यातच हळदी कुंकवाला जाऊ शकलो नाही. आणि आता तवर सगळी बाहेर मुलं बसलेत आणि मला नैवेद्य भरायचा होता. मी 5:30पर्यंत सगळा स्वयंपाक उरकून घेतलेला, फक्त माझ्या पुरणपोळ्या लाटायच्या राहिलेल्या. म्हटलं नैवेद्य आरतीच्या टाईमला हे पुरणपोळ्या लाटल्या की बरोबर नैवेद्य दाखवला की पोरं पण नंतर जेवतात, म्हणून म्हटलं आता बाहेर सगळी बसतायत, कारण सासूबाई अजून वरती यायच्या होत्या, त्या आल्याशिवाय तर काय आरती करता येत नाहीत, कारण त्याच आरती करतात ना. तर मी इकडं ना पुरणपोळ्या 2च लाटून घेतल्या आत्ता, परत जेवताना पण सगळ्या पुरणपोळ्या लाटून घेतल्या. तर शक्यतो असा मी कधी स्वयंपाक करत नाही की आधी सगळं करून ठेवलंय मग पोळ्या अगदी जेवताना, कारण माझी पोळी अगदी मऊसूद असते, काहीसुद्धा असं म्हणजे वातड वगैरे होत नाही, त्यामुळे मी पोळ्या लाटून ठेवते, असं कधी होत नाही. पण आता म्हटलं चला पटकन आरतीच्या आधी 2 पोळ्या लाटल्या. तर सगळ्यांकडे मला वाटतं अशाच पद्धतीने असेल शक्यतो करून. लक्ष्मीपूजन, सॉरी लक्ष्मीपूजन म्हणजे गौरीपूजन असतं ना, तो दिवस पुरणपोळी सकाळीच असते आणि थालपीठाचा नैवेद्य मे बी कुणाच्यात नसेल पण आमच्यात असतो. आणि लगेच थालपीठाचा नैवेद्य दाखवला की दुपारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. पण ना माझं आज असं झालं, त्याच्यामुळे चला म्हटलं संध्याकाळी पण पूर्ण परिपूर्ण हा नैवेद्य झाला. आणि पुरण आणि पीठ इतकं मऊ झालेलं ना ताईनो की ती पोळी इतकी फुगत होती, इतकी मऊ झालेली ना लुसलुशीत की ती पुरणपोळी उलटताना सुद्धा तुटत होती, इतक्या मऊ लुसलुशीत पोळ्या झालेल्या. तर इकडे बघा एक 2-3 पोळ्या लाटून घेतल्या, कारण अजून येत आहेत जात आहेत सगळी, आवरलं मी माझं.
परत एकदा मग ठेवलं की मुलं बाळ पण मग म्हणतात भूक लागली भूक लागली, त्याच्यापेक्षा थोडंफार करून ठेवलेलं बरं. आणि अगदी ताईंनो वाटीभर मी डाळ घातलेली आहे बरं का. आणि आजचा व्हिडिओ थोडा ताईंनो मोठा झाला आहे तरी पण लाईक जरूर करा. लाईक करायला तुम्ही विसरताय. आता व्हिडिओ पाहताय तर आवडत असेल तर प्लीज एक लाईक जरूर करत जावा. नवीन ताई कोणी असाल तर सबस्क्राईब जरूर करा. एक 3-4 पोळ्या लाटल्या, बाकीचं पुरण मी ठेवलं. जसं की म्हटलं तुम्हाला पुरण दिसू शकते. 7-8 पोळ्या फक्त ताईंनो मी केलेल्या. आणि आता इकडं नैवेद्याचं ताट मी सगळं भरून घेते, म्हणजे कसं आरतीच्या वेळेस नैवेद्याचं ताट ठेवलं की बरं वाटतं. आणि इकडे आता बटाट्याची भाजी सगळं मी केलेलं, जो काही माझा पुरणाचा स्वयंपाक तुम्ही बघता पुरणपोळीचा ते सगळं मी केलेलं, फक्त काही गोष्टी थोड्या थोड्या केलेल्या. बटाट्याची भाजी तर अगदी 2च बटाट्यांची केलेली होती. तर इकडे बघा अशा पद्धतीनं आजचा नैवेद्य भरलेला आहे आणि आरतीची वेळ झालेली आहे. सगळी हाका मारत होती ये लवकर म्हणून. चला म्हटलं नैवेद्य भरायलाच वेळ गेला, पोळ्या भरायला काय वेळ, सॉरी पोळ्या लाटायला काय वेळ गेलेला नाही. ही बघा सगळी मागं लागलेत काकी ये लवकर, कारण सगळ्यांना फुगड्या वगैरे खेळायच्या होत्या, गौराईचे अजून कान वगैरे उघडायचे होते. सगळे इथं जमलेले आहेत आणि आता आरती सुरू झालेली आहे, म्हणजे करायची आहे सुरू. तर आज दररोज ना मुलंच घेतात आरती, आम्ही काही घेत बसत नाही. तर मी आज सगळ्यांना म्हटलं अजिबात कुणी घ्यायची नाही, आज गौराईचा दिवस आहे, आज बायकांचा म्हणजे मान असतो, घरातल्या मम्मीनी सगळ्यांनी अशी मोठ्या बायकांनी मिळून हे आरती करायची असते. आणि सासूबाई तिथं बसलेल्या असतात, त्या सगळं सांगतात, कारण त्या जास्त वेळ उभं राहत नाहीत, खुर्चीवर बसलेल्या असतात. मग सकाळची आरती मात्र त्या नेमानं करतात, पण संध्याकाळची मात्र आमच्या पोरांचा दंगायोट असतो, म्हणून बघा आमचं आमचंच चाललेलं.
सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ वारग्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये स्नानुया घेती.
तर इकडे आता आरतीसुद्धा आम्ही करून घेतो.
गेल्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णा वल्लभा पारे शिवलगा जय देव जय. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द ने अनुमाना. घेतले घेतले, घरात फिरवून या आता एकदा.
तर आता आरती वगैरे झाली, सगळ्यांना धूप बीप दिलं म्हणजे, आणि आता प्रसाद वाटायची वेळ झाली. तर मुलं म्हटले की काय रोज तर काय काय तर लागतं, तर मी नायलॉन वगैरे शाबू असं काय काय आणून ठेवलेलं होतं, म्हणजे मुलांना तेवढंच. आणि गजरे बघा सगळ्यांनी गजरे, मी आरती सगळ्या घरभर हे करून आली. आणि पोरांची गडबड चाललेली की आवरा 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 म्हणून. आता इकडे सासूबाई जो काही नैवेद्य आहे म्हणजे स्वयंपाकाचा पण नैवेद्य आणि जो काय आपण प्रसाद म्हणून आरती झाल्यावर बघा वाटतो त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. कधी कधी दाखवत नाहीत, पोरं काय करतात उचलतात आणि वाटायला सुरुवात करतात. मग त्या सासूबाई नेहमी ओरडत असतात, तुम्हाला त्याचा पण नैवेद्य दाखवायला काय होतं, म्हणून आता इकडे त्याचाही नैवेद्य दाखवतोय. तर झालं सगळ्यांचं बघा इकडे नैवेद्य वगैरे. आणि इकडे ना गौराईच्या आत्ता ओटी भरायची असते खण नारळानी, तर ती ओटी तयार केली, ती सगळी ओटीला सगळ्यांनी आम्ही तिघींनी हळदी कुंकू लावलं.
लय चकचक करते.
आणि आता सासूबाई ओटी भरून घेत आहेत, तर ती पण बघा तुम्ही प्रत्येक म्हणजे खण बनवायचा असतो आणि त्याचं.
हाय ती आंबाबाई.
आणि इकडे बघा आरती झाली की ह्यांचं आज ठरलेलंच होतं की डान्स करायचं आणि हे करायचं, ते त्यांचं सगळं चालूच आहे.
तुझं पण कर ना आपलं संध्याकाळी आपण पण खेळ 2 मिनिट मागं जाऊ नको, फुगडी खेळू आपण.
हो हो, फुगडी खेळू आपण. मी नंतर सगळा पसारा काढते इथला, खुर्ची बिडची मोकळं करते.
म्हणून पीठच लावून घेतलं. बाहेर नाहीच करा की लय नका हे करू.
असू दे. काय तर हायवर. तर देवीची उटी झाली, सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून झालं ना. आता इकडे बघा ह्या पोरींचा डान्स चाललाय. छान छान गाणी निवडलेली बरं का, दुपारीच ह्यांनी सगळ्यांनी ठरवलेलं होतं. पण ना कालच्या व्हिडिओला मला कॉपीराईट आलता म्हणून मी सगळी गाणी ह्यावेळेस कट केली. काल एक गौराईच्या इथलं गाणं वापरलेलं ना त्याच्यामुळे. तर सगळ्यांचा डान्स बिन झाला, खरं खूप मोठं वेळ गेला ह्याच्यात. माझ्या पुरणपोळ्या अजून मी लाटतेच, पण जास्त काही टाइम नाही झालेला, 8:30च वाजलेले आहेत. आणि चपात्या पण लाटायच्या. आणि आज अप लेवलपर्यंत म्हणजे एक मऊपणाचा जो हे असतो ना तो पोळीनं आज म्हणजे गाठलेला आहे. इतकी पोळी मऊ झाली ना, फुगते टम्म, पण ती पलटी सुद्धा मला अशी करायला येईना. पलटी केली की लगेचच फुटते. म्हणजे एवढ्या मऊ आज इतक्या मऊ पोळ्या झालेल्या आहेत, कशा काय काय माहिती. बहुतेक आज डाळ इतकी गिर शिजलेली, उलट मला वाटलं आज बिघडलं पुरण, पण उलट झालंय आज पुरण एकदमच स्मूथ झालेलं आहे. आणि इतक्या पोळ्या इतक्या मऊ आहे का, म्हणजे इतक्या मऊसूद आणि अशा इतक्या छान अशा पोळ्या झालेल्या आहेत. कणिक पण आज पातळ झाली आणि पुरण पण पातळ झालं, त्याच्यामुळे बहुतेक ना पुरणपोळ्या इतक्या सुंदर खरंच. आणि बघितल्या तर किती 4 5 6 7 पोळ्या एका ह्याच्यात होत आहेत. आणि एकदम नाजूक पोळी आजची लाटलेली, एकदम मोठी मोठी नाही लाटलेली, कारण गूळ जास्त घातलेला आहे त्यामुळे पोळी गोड गोड आहे, म्हणून मी पुरण आत्ता कमी घातलेलं आहे. आणि चला आता मी पोळ्या पण लाटून घेते. हळदी कुंकू आमचं झालं, मगाशी तुम्हाला मी हळदी कुंकवाला बोलवलं. आता संध्याकाळी गौराईचे कान उघडणार आहे, ते सुद्धा आता तुमच्याशी शेअर करते, तुम्हाला दाखवते कसे. म्हणजे साधंच आता गाणं लावणार व्हिडिओवरती, आणि मग ते गौरीचे कान पण जरा नंतर 10:30च्या दरम्यान, आत्ताशी तर हे करायचं. आणि बरंच गौराईच्या इथे ना मला हळदी कुंकवाचं ठेवायचं आहे, म्हणजे हळदी कुंकवाचं भरून ठेवायचं आहे, पाण्याचा तांब्या भरायचा आहे. झालं 1.5 दिवसाची पाहुणी, तेवढीच मजा, तेवढाच आनंद, तेवढाच उत्साह आणि तेवढंच आपल्या घरात सुख समृद्धी. त्याच्यामुळे थकवा हा येतच नाही, अजिबात येत नाही. कारण त्यांच्या कमेंट असतात की थकवा येत नाही का, किती एनर्जेटिक काम करते. असल्या वेळी कुणालाच नाही, मीच अशी नाही, कुठलीच अशी म्हणजे स्त्री नसेल ह्याच्यावरती की तिला असं म्हणजे कंटाळा येतो ह्या सगळ्याचा, कुणालाच येत नाही, कुणाचाच रागराग होत नाही, कुणाचंच काय होत नाही, किती पण वेळ होऊ दे, किती पण होऊ दे. चला तर मी पुरण एका हाताने मी उंडा सुद्धा तयार केला तुमच्याशी बोलत. आता लाटता मात्र येणार नाही मला, दोनच हात लागणार, त्याच्यामुळे आता मी मोबाईल ठेवते आणि ते पोळ्या तेवढ्या लाटून घेते. नंतर चपात्या पण थोड्याफार मला लाटायच्यात. आता ताईंनो संध्याकाळी 10:30 11चं टायमिंग झालं आणि गौराईचे कान उघडण्याची वेळ आली, तर आम्ही उघडतो. एक गाणं म्हणायचं, काय तर हे करायचं आणि काय नसतं, हळदी कुंकू लावायचं असतं थोडंसं. आता पुढे तुम्ही बघाच इकडे अशा पद्धतीने.
ती परात धर. एवढं पाठच कान उघडून.
लवकरच पाटानं लावायचं, पहिल्यासारखं नाही लय बंद उशीर थांबत हो.
पहिली कशी खेळायची. हळू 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 असं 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 असं.
एखाद्या गाणं गाणं हा बरोबर.
हा
एक उठला उचलायचा हातातलं कुठलं तरी आणि एक घसरवायचं. एक उच तू कर, तू कर, तुला करायचंय तसं. आपट की. हा बरोबर, हा बरोबर.
तुला
एक
आणि गौराई होती गौराई साऱ्यांच्या वट्या भरत होती, केळीच्या वनात गुंतली होती, केळी केळी तोडत होती, साऱ्यांच्या वट्या भरत होती.
होती होती भरत होती. होऊ दे की गाणे. होती.
नारळाच्या वनात गुंतली होती, नारळाचे नारळ तोडत होती, साऱ्यांच्या वट्या भरत होती.
ये की.
एवढ्या
येतोय का आवाज आता?
सासू गेली सासरवाड्याला, चला चला सगळ्या आपल्या घराला, राज्य देते तुम्हाला, राज्य नको मला, मी नाही यायची. मला नाही माहिती काय म्हणते.
काय तर म्हणते ती ना, तूच म्हणते की.
मला
मला नाही आठवण आता.
जरा 2 मिनिटं, जर 2 मिनिटं बंद.
अगं 2 मिनिटं बंद कर ना. कुठे बटन बघ, बंद कर. अगं बंद कर.
नुसतं ही करू ना असं बाजूला.
नाही तर हातानं करा, हातानं करा बाई. ते आणि कोणतं
हो, ह्याला का म्हण केलं.
आपल्याला कारण नाही माहिती.
हे असतंय ना ते असं करतात.
हा, हळदी कुंकू लावा आता तिला आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा.
घेऊन ये. नाही, मम्मी मम्मी माहिती माझ्या.
हो दाखवते.
ए गप 2 मिनिटं थांब जरा, उभं राहू दे आम्हाला इथं आधी.
फुगडी खेळा एक फुगडी तिकडं.
नाही, मी मंगळागौरचा डान्स करणार. मी नाही खेळणार.
नको खेळू पण शांत बस.
तोच दाखवू दे.
हो तोच दाखव त्याला काय होतंय, साखर आता आतनं पण लावून असू दे की त्याला काय.
कशाने करणार मग? कोणतं जाणार आहे मी घेऊन. हा, चल ना मग. चल, मी माफ तुझ्या माहित नाही तर कोण.
हातानेच
काके काके, तुला कुठे ठेवतीस ग?
ते उचलू का? हो. मी आणखीन जोरात आपटलं.
हा काय आहे? चल मग घेऊन. नाही मम्मी.
तर बघा गौराईचे कान उघडले, तुम्ही बघितलं गाणं बिणं म्हणून आम्ही छानपैकी असे उघडले आणि कान उघडून ना पदर कानावरचा माघारी मागं घ्यायचा, म्हणजे ते कान उघडले म्हणायचं. आणि हळदी कुंकू वाहून साखरेचा नैवेद्य दाखवला आणि सगळ्यांनी पुन्हा एकदा नमस्कार केला. आणि आता बघा इकडे सगळं आवरते नाही तवर का नाही रांगोळीचं जरा इकडं तिकडं होतंच, सगळं आवरलं नाही म्हटलं तर 11 वाजून गेलेले, पण पोरांचं बघा.
अभ्यासाच्या बॅनर झोपली.
हा.
थांब
अगं तुझा डान्स बाजूला.
बया, थांब जरा. आधी थांब की जरा ग.
समृद्धी नीट खेळ की, अंग सोडू नकोस.
सोडून दे का?
ती थांब अशी नीट.
पाया पाया लागल. जरा थांब जरा, आता मला खेळू दे.
घालत नाही ना आपण फुगडी त्यामुळे.
दीदीवर खेळायची.
जोरात फुगवते.
हा हा.
फुगवते इकडे गणपती.
गप्प समृद्धी, ती काय तुला धरणार नाही का? डोकं आपटल.
थांब काकी खेळू दे. बस चल. हळू समृद्धी.
हा थांबा.
समृद्धी पाडीन मी.
थांबा. हा इथं
तिला पाठवाड खाना सांगायचं आधी तिला.
हा.
तिकडून तिकडून. अगं पाय नाही, असं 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 करायचं असं. हा तसं. असं सरळ का असं. समृद्धी बाजूला. वर वर. मला येतं ते, पण माझा पाय दुखतो बाई, म्हणून मी जरा
ए, समृद्धी, लागले का? उठ. लागली परत बांगडी. बस, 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 बस. झालं का? लय उघडं झालं. खाली आवाज जातो. अजून लई झालं.
लावू दे, पाच गाणी तरी लावू दे, कधी येत नाही गाणं. म्हणजे गाणी येते पण ते दुसऱ्या म्हणल्यावर.
आता सुरात सुरू झाला एकदमच झालं.
हा.
ए, हळू, हळू, नीट आधी.
ए, तसा नसतो पाय गं, एक पाय अडकवते. तसा नसतो.
जाऊ दे.
पाच पाच झाली गौराई. बसा शांत. आधी बस त्या. तुला लय नाचायचं पण गाणं उघडायचं. जेवढी नाही कसं गाणं उघडायचं?
मला पण आधी काय झालं?
ती बघावं. बघत बघत करून या आधी बघावं.
इकडं इकडं रांगोळी इकडं नाही.
हा नीट बसा आधी ते. हा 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 बरोबर.